या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धी.
गुरुवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी तालुक्यातील लोणारवाडी अर्थात शास्त्रीजी नगर येथे अटल भूजल योजनेच्या माहिती सुविधा केंद्राचे भव्य असे उद्घाटन संपन्न करण्यात आले. यावेळी या केंद्राचे उद्घाटन भूजल सर्वेक्षणचे आयुक्त तथा पुणे येथील विकास यंत्रणेचे चिंतामण जोशी यांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. सदरील कार्यक्रमास अधिकारी वर्गासह ग्रामपंचायत प्रशासन व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अटल भूजल योजनेची माहिती देखील देण्यात आली. राज्य शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागातर्फे राज्यात भूजल उपसाचे प्रमाण यात फळबागायत कृषी क्षेत्रांकरिता होणारा उपसा देखील अधिक असून भूजल पातळी त्यामुळे दिवसेंदिवस खोल जात असल्याने पाणलोट क्षेत्रातील अतिशोषित, शोषित या वर्गातील भूजल पुनर्भरणाचे मर्यादा लक्षात घेता भूजल उपशावर मागणी आधारित व्यवस्थापनाद्वारे नियंत्रण आणणे अधिक उपयुक्त असल्याने राज्यात केंद्र शासन पुरस्कृत अटल भूजल योजनेची अंमलबजावणी सुरू असून त्या अंतर्गत तालुक्यात पहिले अटल भूजल योजनेच्या माहिती सुविधा केंद्राची सुरुवात तालुक्यातील लोणारवाडी अर्थात शास्त्रीजी नगर येथून होत असल्याने या केंद्राच्या उद्घाटनासाठी भूजल सर्वेक्षणचे आयुक्त चिंतामण जोशी हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते केंद्राचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी नाशिकचे वरिष्ठ भूवैज्ञानिक जीवन बेडवाल, सिन्नर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मधुकर मुरकुटे, भागीदार संस्था पर्यावरण रिसोर्स सेंटरचे धोंडीराम दातीर, लोणारवाडीचे सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे, माजी सरपंच राजेंद्र भगत, उपसरपंच राधाबाई लोणारे, ग्रामसेवक अनंत कोळी, पोलीस पाटील विक्रम भगत, तंटामुक्ती अध्यक्ष कैलास गोळेसर, कामगार तलाठी शीतल पाटील, कृषी सहाय्यक आबासाहेब भगत, कर्मचारी सुखदेव मिठे, पद्मा मिठे, राजेंद्र माळी, जगन मिठे, किसन पवार, योगेश लोणारे, बाळू मिठे, भगवान गोळेसर, सोमनाथ मिठे, योगेश पगर, अंबिका लोणारे, मनीषा पगर, शकुंतला गोळेसर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
बोललो की तुम्हाला वर्षाचं जेवढं पडेल तेवढंच तुम्हाला पाणी आहे. हा जो शास्त्रीय अभ्यास आहे हा भूजल खात्याकडे आहे. अनेक वर्षापासून ते राज्यामध्ये आम्ही जवळजवळ 36,000 विहिरीचा दरवर्षी 4 वेळा पाण्याची लेवल घेतो. आपल्या भूगर्भामध्ये किती पाणी कुठं आहे आणि त्याच्यावरती दुष्काळाचे अंदाज बांधायला आणि ह्याच्यासाठी केला जातो. परंतु भूगर्भातले जे खडक आहे त्या खडकामध्ये कशा प्रकारे मी भूजलचा माणूस नाही आहे, मी IAS officer आहे, म्हणजे इकडं मी महसूलचा माणूस आहे, मी डेप्युटी कलेक्टर, प्रांत ॲडिशनल कलेक्टर असा होऊन झालेला आहे. पण आता या ह्याच्यामध्ये आपण असं पाहतोय की भूजल खात्याकडे त्याचा अभ्यास आहे की खाली कोणत्या भागात पाणी सापडू शकतं.
पाणी कुठेही मुरत नाही, हे आत्ताच तुम्ही म्हणला की खडक असल्यामुळे मुरत नाही. ते पाण्याला कुठं पाणी मुरू शकेल अशा प्रकारे गावाचा अभ्यास करून त्या गावात पाणी कुठं मुरू शकेल आणि तिथं काय करता येईल या प्रकारचा अभ्यास करूनच काम करावं लागेल. हा एक भाग झाला. दुसरा असा आहे की वरनं पडलेलं जे पाणी आहे ते पडलेलं पाणी आम्हाला 100% आमच्या भूगर्भात जाईल ह्याच्या दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे, हा दुसरा प्रकार झाला. आणि तिसरा प्रकार झाला ह्याच्यात पाहिजे की आम्ही जी पिकं घेतोय त्या पिकामध्ये कमीत कमी पाण्यावर येणारी पिकं घेतली तर सगळ्या गावाला सगळ्या ह्याला रोजगार व्हायला पाहिजे. अशा दृष्टीनं ही योजना अशी आहे की आपला आमच्या वर्तनात बदल करण्याची योजना आहे. ती योजना असं नाही आहे की तुम्ही परंपरागत शेती केली 100 वर्ष करताय तुम्ही, मधल्या काळामध्ये लिफ्ट आल्या, मोटरी आल्या, विहिरी पाडण्याचा कार्यक्रम आला, विहिरी पाडल्या, पाणी आलं, लोकांनी काही वेगवेगळी पिकं केली आणि एक काळ असा आलाय अनेक ठिकाणी मी पाहतो, मी आज दुष्काळी तालुक्या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी दुष्काळी तालुक्यात मी कामही केले आणि हे केले की 4 वर्ष 2 वर्ष काहीतरी नवीन येतं, बोरला पाणी लागतं, थोडीशी चांगली शेती केली जाते, पुन्हा ड्राय होऊन जातं, विहीर पाडली जाते, विहिरीला 2 वर्ष पाणी लागतं, तिसऱ्या वर्षापासून पाणी नाही असं होऊन जातं, पाऊस पडला नाही की अडचण होऊन जाते. तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये गावानं मिळून बसून ठरवायचं आणि भूजल खात्यानं मार्गदर्शन करायचं, पंचायत समितीनं आणि या सगळ्या लोकांनी त्या अंमलबजावणीला मदत करायची. असं सगळ्यांनी मिळून एक गावातल्या वातावरणाचा बदल करून आमचं पाणी आमच्यापुरतं पुरलं पाहिजे. बाहेरचं पाणी तुम्हाला आणून देणं हा कार्यक्रम शासन पातळीवर चालला आहे, परंतु बाहेरचं पाणी तुम्हाला आणून देण्यामध्ये महाराष्ट्र शासनाला खूप मोठी मर्यादा आहे. महाराष्ट्र शासनाच्या एकूण सगळ्या इरिगेशन प्रोजेक्टची अंमलबजावणी 100% झाली तरी 20%पेक्षा जास्त पाणी बागायत होऊ शकत नाही, 20%पेक्षा क्षेत्र बागायत होऊ शकत नाही, हे शास्त्रीय झालं. हा काय ते ड्रिप केलं तर 20 25 होईल, 28 होईल, परंतु 80% शेतकऱ्यांना, 75% शेतकऱ्यांना जिरायत पाण्यावरती पडलेल्या पावसावरती शेती करायची आहे, हे एकदा डोक्यात घेतलं पाहिजे की आपल्याला आपल्या पाण्यावर करायला पाहिजे. पाणी वाया न जाऊ देणं असा एक तिसरा विषय आहे की ज्याच्यामध्ये गावातलं सांडपाण्यासकट जे काही आहे ते सगळं मुरलं पाहिजे. म्हणजे माझ्याकडे इथं आता पाणी येतंय तर पाणी गटारातून वाहते असं न होता ते मुरलं पाहिजे. परसबाग शेती आणि तुमच्या ह्याच्यामध्ये आहे, MG नरेगामध्ये परसबाग शेतीसारखा विषय आहे. अशा काही गोष्टी करून तुम्हाला पाणी सगळं गावात पडलेलं पाणी गावात मोरेल असा विषय करायचा दृष्टीनं सगळ्या ॲक्टिव्हिटी व्हाव्यात असा त्यातला विषय आहे. <clears throat> हे सगळं करताना मला म्हणून अधिकारी म्हणून असं वाटेल की हे आम्ही तुम्हाला सांगतोय म्हणून तुम्ही करू नका. आमचं असं म्हणणं आहे हे लगेच अडॉप्शन करणं होणार नाही, लगेचच्या लगेच उद्या सकाळी तुम्ही सगळं 100% केलं असं होणार नाही. परंतु आपण आता तुमच्या गावामध्ये छान म्हणजे एकदम आयडियल उदाहरण आहे की पडेल तेवढा पाऊस आहे आणि आम्हाला यावर्षी पाऊस नाही पडला की आमची शेती हे झाली. परंतु ह्याच्यापेक्षा म्हणजे तुमच्या भूगर्भात पाणीच नाही आहे. <clears throat> अनेक ठिकाणी भूगर्भात पाणी आहे पण ते इतकं उपसलं 700-700 फूट 600-600 फुटावरती की त्या गावाच्या भूगर्भात आता पाणी नाही पूर्ण.
अतिउपसा झाला, पाणी नाही. म्हणजे आपण आपल्या पुढच्या जनरेशनला काय वाळवंट देणार आहोत का? आम्ही जर आहे हे पाणी काळजीपूर्वक वापरणार नसलो तर पुढच्या पिढीने काय वाळवंटात राहायचं का? कारण ते पाणी संपलं भूगर्भातलं. तर हा या दिशेनं या सगळ्या प्रश्नाचा विचार व्हायला पाहिजे. आणि मग जे पडतंय ते पाणी 100% गावात अडवण्यासाठी तुम्ही <clears throat> supply साईडला ज्या काही योजना तयार करता, गट विकास अधिकारी आणि आमच्या लोकांच्या यांच्या मदतीनं त्या सगळ्या सप्लाय साईडच्या योजनांचा तुम्ही आराखडा करा. आमच्याकडून <clears throat> या सर्व योजनाला सरकारच्या वेगवेगळ्या योजनातून पैसे खर्च करायचे. कुठेतरी एखाद्या योजनेला काही कमी पडलं तर या आपल्या अटल योजनेमधून मिळू शकतं. अटल योजनेचा हेतू असा नाही आहे की 100% पैसे फायनान्स करायचे, म्हणजे तुम्हाला नाला बंडिंग बांधायचं आहे, आम्ही तुम्हाला 100 रुपये द्यायचे नाला बंडिंगचे, असं नाही आहे. नाला बंडिंग बांधायचं आहे, त्यांच्या बजेटमध्ये 80 रुपयेच बसते आणि 20 रुपये कमी पडतात ते इथनं द्यायचे, अशा प्रकारची या योजनेचा हे आहे. त्याचा अर्थ सगळ्यात मिळून असा घेतला पाहिजे की ही योजना काम करायला कुठले ते गावात दिलेत आणि फंड्स खर्च करायचे अशी गडबडीची योजना नाही आहे. ही योजना अशी आहे की गावानं समजून घेऊन त्याच्यात प्रयत्न केले पाहिजेत आणि कुठं प्रयत्न कमी पडतील किंवा त्यांना ताकद कमी पडेल तिथं ताकद देण्याची योजना आहे.
आज मौजे लोणारवाडी शास्त्रीनगर या ठिकाणी भूजल सर्वेक्षण यंत्रणा पुणेचे आयुक्त माननीय चिंतामण जोशी साहेब, त्याचबरोबर गावचे सरपंच डॉक्टर लोणारे साहेब, त्याचबरोबर माजी सरपंच भगत साहेब आणि भागीदार संस्था पर्यावरण रिसोर्स सेंटरचे कर्मचारी, भूजल सर्वेक्षण यंत्रणेचे सर्व कर्मचारी, DPMची सर्व टीम यांच्या समवेत आज या ठिकाणी माहिती सुविधा केंद्राचे उद्घाटन झाले. उद्घाटनासाठी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे जे अटल भूजल जे माहिती जे सुविधा जे केंद्र आहे याच्यामध्ये गावच्या सगळ्या एकूण किती विहिरी, प्रत्येक महिन्याला विहिरीची पाण्याची पातळी या ठिकाणी घेतली जाईल. आणि माननीय आयुक्त साहेब यांनी सांगितलं की आपल्या गावामध्ये आता सेकंड स्टेजमध्ये प्रिझोमीटर बसून पाण्याची पातळी प्रत्येक महिन्याला खालीवर किती होते. त्याचबरोबर या ठिकाणी कृषी विभागामार्फत ठिबक सिंचनचे मोठ्या प्रमाणावर आपल्याला ठिबक सिंचन करायचे. आणि सर्वात महत्त्वाचं त्यांनी जे सांगितलं का अटल भूजलमध्ये समजा जी एखादी योजना जर असेल ती बसत नाही, त्याच्यासाठी जी 20% जी रक्कम आहे तर ती त्याच्यामध्ये खर्च करून आपल्याला या ठिकाणी डिमांड साईट किती आणि नंतर त्या डिमांड साईट आणि लागणारं पाणी आणि तुटवडा तर हे आपल्याला कमी कसं करता येईल आणि आपल्याला इथलचंच पाणी, गावातलंच पाणी गावामध्ये कशा पद्धतीने राहील ह्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी दुसरं एक जे आहे, भूजल सर्वेक्षण यंत्रणा ही सर्व डिपार्टमेंटचा हा एक आत्मा आहे.
आता आपण पाठीमागे जसं पाहिलं 2 वर्षापूर्वी कोरोनामध्ये बरेचसे म्हणजे पूर्ण जगामध्ये कितीतरी लोकांना आपल्याला गमावावं लागलं. तर इथून पुढच्या काळामध्ये पाण्यासाठी ही अशा पद्धतीने तडफड माणसांची होऊ नये, हा अटल भूजल योजना सगळ्यात महत्त्वाची प्रभावी याच्यामध्ये ठरणार आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण आता पाण्याचा टँकर जो दुसऱ्या गावावरून पाणी आणत होतो तर ते न आणता तर ते आपल्याच गावातलं पाणी पिण्यासाठी आणि शेतीसाठी त्याच्यामध्ये कोरडवाहू आपले सर्व जी जमीन आहे कोरडवाहू ती कशा पद्धतीने जास्तीत जास्त ओलिताखाली आणता येईल यासाठी ह्या भूजल केंद्राचा आणि त्याचबरोबर भूजल सर्वेक्षण यंत्रणा, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांचा हा प्रयत्न राहील. धन्यवाद.
आज या ठिकाणी अटल भूजल योजनेच्या माहिती सुविधा केंद्राचं उद्घाटन या भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा महाराष्ट्र राज्य पुणे चे आयुक्त चिंतामणी जोशी साहेब, त्याचप्रमाणे वरिष्ठ भूवैज्ञानिक जीवन बेडवाल, त्याचप्रमाणे पर्यावरण रिसर्च संस्था, सर्व DPMUची सर्व टीम आणि सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा माहिती सुविधा केंद्राचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि ज्या ज्या सूचना या ठिकाणी या आयुक्त साहेबांनी दिल्या त्या सूचनांचं तंतोतंत पालन करून या ठिकाणी जशी पिण्याच्या पाण्याची समस्या या ठिकाणी मिटलेली आहे, तशीच या ठिकाणी शेतीच्या पाण्याची जी समस्या आहे या अटल भूजल योजनेच्या माध्यमातून सर्व गावातील शेती समृद्ध करून सर्वांना या ठिकाणी सुजलाम सुफलाम आयुष्य या भविष्यात जगता यावं आणि सगळ्यांची शेती या ठिकाणी समृद्ध व्हावी असा या ठिकाणी या योजनेचा उद्देश आहे. आणि त्या योजनेतून पाण्याची जी समस्या आहे ती समस्या या ठिकाणी शेतीची मिटणार असून सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी या योजनेत सहभाग घेऊन या योजनेचा चांगल्या प्रकारे लाभ आपल्या पदरात पाडून घ्यावा अशी ग्रामपंचायती वतीने मी सर्वांना विनंती करतो. आणि ही योजना या ठिकाणी उद्घाटन झालं, राज्याच्या वतीने या ठिकाणी प्रथम सिन्नर तालुक्यात लोणारवाडी गावात या ठिकाणी उद्घाटन झालं, हे आमचं आम्ही भाग्य समजतो आणि या टीमचं या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो.
आज ग्रामपंचायत शासकीय लोणारवाडी येथे अटल भूजल योजनेचं जे सुविधा केंद्र आहे त्याचं उद्घाटन माननीय आयुक्त साहेब जोशी पुणे यांनी केलं आणि सर्व त्यांनी ज्या ज्या सूचना आपल्याला केल्या आहे पाण्याबद्दल, पाणी अडवा आणि पाणी जिरवा ही पूर्वीची म्हण आहे, त्याचा वापर आपण आत्ता पण करावा आणि हे गाव सुजलम सुफलम कसं होईल ह्या दृष्टीनं सर्व ग्रामस्थांनी आम्हाला सगळ्यांना सहकार्य करायचं आहे. आणि हे काम करत असताना आपल्याला ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांची परत पूर्ण ग्रामस्थांचं सहकार्य हवं आहे. आणि जे प्रशासकीय अधिकारी आज आपल्या इकडे आले, सगळ्यांनी आम्हाला जे मौलिक मार्गदर्शन केलंय मी त्यांचं पण ग्रामपंचायत वतीनं आभार मानतो. आणि जे ह्या गावात आज ही टीम पहिल्यांदाच आली आणि आमच्यापासून ही सुरुवात झाली. साहेब तुम्हाला सांगतो मी, आमच्यापासून जी सुरुवात झाली याचा शेवट पण आम्ही एकदम उत्तम प्रकारे करू. आणि आमच्या गावाची खासियत आहे, आम्ही कुठलंही काम एकदा हातात घेतलं तर ते पूर्ण केल्याशिवाय थांबत नाही. मग त्यात आम्ही आमच्यात कुठलाही मतभेद असत नाही, आम्ही सगळे मिळून बरोबर मिळून सगळेजण काम करतात आणि याला आम्हाला युवकांची पण चांगली साथ मिळते. ह्या याच्यामध्ये सर्व शेतकरी पण आम्हाला सहकार्य करणारच आहे आणि वेळोवेळी फक्त तुमचं सहकार्य आम्हाला हवं आहे. आणि एकदा आम्हाला एक मिटिंग द्या का याला हा जो निधी आहे कसा येतो काय, थोडी आम्हाला कल्पना पाहिजेत. त्या दृष्टीने आम्हाला पुढचा आराखडा तयार करावा लागेल आणि तुमचं जेवढं सहकार्य आम्हाला मिळेल त्या पद्धतीनं आम्ही पण त्या पद्धतीने जोरात काम करू आणि शेती आमच्या गावातली सुजलम सुफलम कशी होईल आणि पाण्याचा प्रश्न हा एकदाचा कसा संपेल, कारण पुढच्या पिढीला आम्हाला एक ज्वलंत उदाहरण द्यायचं आहे का आपण काय केलेलं नाही, ह्या पद्धतीने त्यांनी पण केलं पाहिजेत असं मी सर्वांच्या वतीनं मला आश्वासन देतो. आणि हा कार्यक्रम एकदम अतिशय उत्तम प्रकारे संपन्न झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400 पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.